शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. जून महिन्यात राज्यात नुसतेच ढगाळ वातावरण, वारा आणि हलका पाऊस असे वातावरण होते. मात्र जुलैमध्ये पाऊस निराश करणार नाही. या महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करावे. प्रशांत महासागरातील एलनिनो तटस्थ अवस्थेत असून ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ला निनासाठी पोषक वातावरण असेल. त्यामुळे एकूणच पावसासाठी पोषक वातावरण असून जुलै महिन्यात देशभरात सरासरीच्या 106% पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. जुलै महिन्यात देशभरात सरासरी 280.4 तर महाराष्ट्रात 362 मिमी पाऊस पडतो. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी वर्तवला आहे. तसेच पुढील 24 तासात विदर्भातील अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया, नागपूर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडेल. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट म्हणजेच पुढचे 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढेल. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबारसह जळगाव जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.